नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपयाची कर्जमाफी देण्याचा निर्णय प्रशासनातर्फे घेण्यात येणार आहे. त्यासाठी नेमकं कोणती योजना आहेत, कोणते शेतकरी पात्र होणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या नावाने ओळखली जाणारी ही योजना राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आशादायी ठरणार आहे. या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळणार आहे. त्यांच्या जीवनात नवी उमेद निर्माण होणार आहे. जीवनाची व्याप्ती सुद्धा आणि या योजनेची व्याप्ती पाहता राज्य सरकारकडे सुमारे छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची नावे कर्जमाफीसाठी नोंदवली गेलेली आहेत. ही आकडेवारी दर्शवते की राज्यातील सर्व भागातील मोठ्या संख्येने शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात. सरकारने या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांचं थकीत कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे, जो अनेक छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने एक व्यवस्थित कार्यपद्धती आखली आहे. योजनेच्या अंमलबजावणीची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी केली जाणार आहे, ज्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे सुलभ होणार आहे. आतापर्यंत पहिली यादी जाहीर करण्यात आली असून दुसऱ्या यादीत दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी विशेष काळजी सुद्धा घेतली जात आहे. सरकारने या योजनेसाठी एक स्पष्ट वेळापत्रक निश्चित केले आहे. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील तीन महिन्यात योजनेची संपूर्ण अंमलबजावणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्याची काळजीपूर्वक तपासणी केली जात आहे, जेणेकरून योजनेचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचेल याची खात्री सुद्धा प्रशासन करत आहे. लाभार्थी शेतकऱ्यांसाठी प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुटसुटीत ठेवली आहे. कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे आणि या थेट हस्तांतरण पद्धतीमुळे मध्यस्थांची गरज राहणार नाही आणि संपूर्ण प्रक्रिया अधिक पारदर्शक राहील. शिवाय ज्या शेतकऱ्यांकडे कर्ज थकीत होण्याच्या मार्गावर आहे त्यांच्या कर्जाचे पुनर्गठन करण्याची तरतूद सुद्धा प्रशासनाने केलेली आहे. सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आणण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. या पावलामागील उद्देश जबाबदार शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे असा आहे.
आता शेतकऱ्यांना विशेष सवलती आणि प्रोत्साहनपर लाभ देण्याची योजना आखली जात आहे. त्याची संपूर्ण माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही शेतकरी आहेत ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेचा लाभ घेतलाय, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज किंवा कुठल्याही प्रकारचं कर्ज आहे, अशा शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ करण्याचा शासन निर्णय प्रशासनातर्फे काढण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांसुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.